कर्जत चौक मार्गावर 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास झालेल्या एसटी बस व एर्टिगा कारच्या भीषण समोरासमोर धडकेत गंभीर जखमी झालेल्या कार चालक रिंकू सिंग याचा शुक्रवार 20 फेब्रुवारी रोजी पहाटे उपचार दरम्यान मृत्यू झालाय. तब्बल 9 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. पनवेलहून कर्जत डेपो आगाराकडे येणाऱ्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एसटी बसमध्ये 37 प्रवासी प्रवास करत होते. त्याचवेळी नेरळ येथून तुळशी अंगण सोसायटीत राहणारे बांधकाम व्यावसायिक रिंकू सिंग हे मित्रासह कारने कर्जतहून चौककडे निघाले होते. भिसेगाव खिंड परिसरात ओलांडल्यानंतर चौक पोलीस ठाणे हद्दीत वळणावर बस चालकाने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा असून त्याचवेळी समोरून येणाऱ्या कारला एसटीची जोरदार धडक बसली. धडकेनंतर कारचा पुढील भाग पूर्णपणे चक्काचूर झाला. रिंकू सिंग हे कारमध्ये अडकून गंभीर जखमी झाले होते. डोक्याला मार व अंगावर गंभीर दुखापती झाल्याने त्यांची प्रकृती सुरुवातीपासूनच चिंताजनक होती. त्यांच्या मित्रालाही दुखापत झाली, तर बसमध्ये एका महिला प्रवाशाला किरकोळ मार लागला. अपघातानंतर स्थानिकांच्या मदतीने जखमींना प्रथम कर्जत भिवपुरी येथील रायगड रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर प्रकृती गंभीर असल्याने तातडीने पनवेल येथील एमजीएम हॉस्पिटल येथे रिंकू सिंग याला हलवण्यात आले. तेथे उपचार सुरू असतानाच पहाटे त्यांचे निधन झाले. दरम्यान अपघातानंतर बस चालक घटनास्थळावरून निघून गेल्याची चर्चा रंगली होती. मात्र कर्जत डेपो अधिकाऱ्यांनी संबंधित चालक संजय भिकाजी भोकरे हा फरार नसून खालापूर चौक पोलीस ठाण्यात स्वतः हजर झाल्याचे स्पष्ट केले. वेग, ओव्हरटेक आणि निष्काळजीपणामुळे हा अपघात झाल्याचा आरोप प्रत्यक्षदर्शींकडून करण्यात आल्याने पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू होती. नेरळ येथील तुळशी अंगण सोसायटीत राहणारे रिंकू सिंग हे सर्वसामान्यांमध्ये मिसळून राहणारे, हस्तांदोलन करून आपुलकी जपणारे व्यावसायिक म्हणून परिचित होते. त्यांच्या अकाली निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या भीषण अपघातामुळे एसटीच्या सुरक्षतेबाबत पुन्हा प्रश्न निर्माण झाले असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. पोलीस तपासाच्या निष्कर्षाकडे सर्वांचे लक्ष लागले.